Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कुरुंदवाड शहरात विज्ञानाचा नवा दीप होतोय प्रज्वलित. डॉक्टर अब्दुल कलाम यांचं स्वप्न उराशी बाळगणारा 11 वर्षाचा छोटा शास्त्रज्ञ सोहन सूर्यवंशी ठरतोय प्रेरणादायक. कुरुंदवाड या ऐतिहासिक शहरात विज्ञानाचा एक नवा दीप प्रज्वलित होताना दिसत आहे.
मला APJ Abdul Kalam सारखा सायंटिस्ट व्हायचं आहे आणि पूर्ण देशात माझ्या फॅमिलीचं व माझं नाव रोशन करायचं आहे.
तो म्हणजे केवळ 11 वर्षाचा सोहन सूर्यवंशी. हा चिमुकला वयाने लहान असला तरी त्याची स्वप्न मात्र गगनाला गवसणी घालणारे आहेत. भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे चरित्र, त्यांचं कार्य आणि देशसेवा याने प्रेरित होऊन सोहनने ठरवलं आहे, मलाही त्यांच्यासारखं शास्त्रज्ञ व्हायचं आहे. सोहनचं विज्ञानावर विलक्षण प्रेम आहे. त्याला खेळायला आवडतं, मित्रांसोबत गप्पा मारायलाही आवडतात, घरात हट्ट करायला सुद्धा आवडतं. पण या सगळ्या बालसुलभ गोष्टीसोबतच तो अभ्यासातही तितक्याच उत्साहाने आणि आत्मविश्वासाने गुंततो. त्याच्या डोळ्यात एका वैज्ञानिकाच्या स्वप्नांची चमक आहे आणि हृदयात देशासाठी काहीतरी करावं अशी नितांत इच्छा. राजाला त्याच्या प्रजेकडून सन्मान मिळतो, पण एक विद्वान माणूस संपूर्ण जगाकडून मान सन्मान मिळवतो. हे वाक्य सोहनचं प्रेरणास्थान आहे. त्याला केवळ यशस्वी व्हायचं नाही, तर आपल्या ज्ञानाच्या जोरावर समाजात, देशात आणि जगात एक बदल घडवायचा आहे. मुंबई येथे पार पडलेल्या डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत श्रद्धा ऑलिम्पियाड या शाळेचा विद्यार्थी सोहन संजीव सूर्यवंशी याने ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. या यशात शाळेच्या प्राचार्या प्रियंका मॅडम, त्यांचे सहकारी, संस्थेचे प्रमुख प्राध्यापक AR तांबे यांचे बहुमूल्य सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले आहे. या परीक्षेच्या तयारीसाठी सोहनची आई डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी व वडील इंजिनियर संजीव सूर्यवंशी, शिक्षिका सौ सुषमा केने यांचे सहकार्य लाभले आहे. यापूर्वी सोहनने इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी व इयत्ता पाचवीमध्ये BDS परीक्षेत सुवर्णपदाची हॅट्रिक केली आहे. गेल्या वर्षी पाचवीची स्कॉलरशिपही मिळवली आहे. नवोदय विद्यालय आणि सैनिक स्कूलसाठीही तो पात्र ठरला होता. सोहन हा मूळचा बेळगाव जिल्ह्यातील कागवाडचा रहिवासी असल्याने त्याचे कागवाड परिसरातही कौतुक होत आहे. भावी आयुष्यात शास्त्रज्ञ होण्याची त्याची जिज्ञासा आहे.
सोहन हा कुरुंदवाडीतील निवृत्त मुख्याध्यापक व मराठा मंडळाचे माजी अध्यक्ष बी. बी. सूर्यवंशी यांचा नातू आहे. त्याच्या या चौफेर यशाबद्दल कोल्हापूर, इचलकरंजी, कुरुंदवाड, कागवाड भागात त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. घरात अभ्यास करताना त्याचे प्रयोग, विचार, प्रश्नांची सरबत्ती पाहून त्याचे पालकही त्याच्या मेहनतीवर आणि दृष्टिकोनावर अभिमान व्यक्त करतात.
सोहन हा सध्या इचलकरंजी येथे श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूलमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. त्याची आई डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी ही मेडिकल ऑफिसर आहे आणि त्याचे वडील संजीव सूर्यवंशी हे इंजिनियर आहेत. सोहन हा स्वतंत्र म्हणजे वैयक्तिक तो अभ्यास करतो, त्याला जास्त मार्गदर्शनाची गरज लागत नाही आणि त्याची मेमरी फार शार्प आहे. एकदा तो अभ्यास केला की त्याला निश्चित 100% लक्षात राहतं. त्यामुळं त्याला जास्त अभ्यास करा म्हणून सांगण्याची गरज लागत नाही. आणि अभ्यासाबरोबर त्याला खेळाची पण आवड आहे. तो बुद्धिबळ खेळतो, त्यानंतर बॅडमिंटन खेळतो, कबड्डी खेळतो, क्रिकेट खेळतो. म्हणजे फक्त अभ्यासच नाही तर खेळाची देखील त्याला फार आवड आहे. आणि एक अब्दुल कलाम हे त्याचं टार्गेट आहे. अब्दुल कलाम जसं एक भारतामध्ये श्रेष्ठ शास्त्रज्ञ होऊन गेले, तसं त्यालाही अब्दुल कलाम म्हणजे सारखंच शास्त्रज्ञ व्हायची इच्छा आहे आणि निश्चितपणे तो त्या मार्गाने अग्र पदा म्हणजे हे वाटचाल करत आहे.
शिक्षक म्हणतात, सोहनमध्ये एक वेगळीच चमक आहे. विचार करायची जिज्ञासा आणि नवीन काहीतरी शिकण्याची ओढ आहे. आज विज्ञानाच्या वाटेवर प्रवास सुरू करणारा हा चिमुकला उद्या एक मोठा शास्त्रज्ञ बनून देशाला अभिमान वाटेल असे काम करून दाखवेल असं नक्की वाटल्याशिवाय राहत नाही. अशा मुलाकडूनच देशाचं भवितव्य घडतं.
नमस्कार, मी सोहन संजयकुमार सूर्यवंशी. मी मागच्या वर्षी इयत्ता पाचवीत BDS, सैनिक आणि नवोदय या एक्झाम्समध्ये यश मिळवले. पण मला सायन्समध्ये इंटरेस्ट होता, तर मी थोडं रिसर्च केलं तर मला कळालं की होमी भाभा यंग सायंटिस्ट म्हणून एक एक्झाम आहे. त्या एक्झाममध्ये सायन्स, ती एक्झाम सायन्स रिलेटेड आहे. तर मी बघितलं की कुठल्या स्कूल्समध्ये त्याची स्टडीज कंडक्ट केले जातात. तर मला असे कळालं की श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूल इचलकरंजी इथे त्याचे स्टडीज कंडक्ट केले जातात. सो मी तिथे ॲडमिशन घेतले आणि मी त्या होमी भाभा यंग सायंटिस्ट एक्झामला बसलो आणि तिथे सांगितले, इन्स्ट्रक्शन दिले की असे असे ती चार टप्प्यात एक्झाम होते. पहिला टप्पा रिटन असतो म्हणजे MCQ, दुसरा टप्पा प्रॅक्टिकल एक्झामिनेशन आणि तिसरा टप्पा प्रोजेक्ट आणि चौथा टप्पा इंटरव्ह्यू असतो. तर ह्यात मी सगळ्यात क्वालिफाय होऊन ब्रॉन्झ पदक मिळवलेलं आहे.
2024-2025 या अकॅडमिक इयरमध्ये मी होमी भाभा यंग सायंटिस्ट या एक्झाममध्ये यश मिळवले आणि हे यश मिळवण्यासाठी मला माझ्या प्राचार्यांनी, शिक्षकांनी, पालकांनी, आईवडिलांनी, आजी आजोबांनी खूप सहकार केले व मी त्यांचे आभारी आहे.
सोहनसारख्या मुलांची स्वप्न ही केवळ त्यांची नाहीत, ती संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरतात. या बालविज्ञानप्रेमीचा प्रवास बघून इतर बालकांनीही प्रेरणा घ्यावी आणि माझं स्वप्न काय असा स्वतःला प्रश्न विचारावा. हीच खरी या गोष्टीमागची प्रेरक शक्ती आहे. सोहनसारखं मोठं स्वप्न बाळगा आणि ते पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या, कारण स्वप्न तीच खरी असतात जी झोप उडवतात. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.